ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
पुरातन शिवमंदिराच्या प्रांगणात यावर्षी 23 वर्षांच्या परंपरेने सुरू असलेल्या श्रावणमास हिंदू धर्म संस्कृती संवर्धन महोत्सव प्रित्यर्थ सोमवार 26 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा प्रवचन दर्शन सोहळा आयोजित केला आहे. त्यानिमित्त श्रावणमास महोत्सवाच्या सामाजिक उपक्रमांतर्गत 5 गरजू शाळांना 10 संगणक, 3 थंड पाण्याचे कूलर, 3 अपंगांना बॅटरी बाईकचे वाटप त्यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते केले जाणार असल्याची माहिती श्रावणमास महोत्सवाचे आयोजक तथा अंबरनाथ पुरातन शिवमंदिराचे पुजारी विजय चाहू पाटील, रवी चाहू पाटील, युवराज पाटील, रुद्रराज पाटील यांनी सांगितले.
पुरातन शिवमंदिर अंबरनाथ सालाबाद प्रमाणे श्रावण मास हिंदू संवर्धन महोत्सव हा 23वा वर्षी आहे. 23 वर्षी आपल्या या कार्यक्रमात त्या 23 वर्षाच्या पितार्थ स्वामीजी नरेंद्राचार्य महाराज, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज स्वामीजींचा कार्यक्रम 26 तारखेला आहे सोमवारी. तर सर्व भक्तगणांना हात जोडून विनंती आहे की याचा लाभ घ्या. 26 तारखेला 10 वाजल्यापासून तर संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत स्वामीजी दर्शन देणार, प्रवचन करणार आणि हिंदू जनजागृती हा मेन उद्देश आहे. कारण रामानंदाचार्य जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज, त्यामुळं हिंदूंची जागरूकपणा येणं, सनातन धर्म कसं जसं झोपलेलं असतील त्यांना कसं उठवायचं या प्रवचनाच्या माध्यमातून स्वामीजी करणार आहेत.
तर यावेळी काय दानधर्म काय केला जाणार आहे का?
यावेळी स्वामीजीच्या सांगण्याप्रमाणे गरिबांसाठी 10 कॅम्प्युटर शाळेमध्ये आपण 2-2 कॅम्प्युटर 5 शाळेत देणार आहे. असे 10 कॅम्प्युटर आपण गरीब शाळा जे आहेत त्यांना देणार आहेत. आणि 3 कूलर मोठ्या जे 100 लिटरच्या असतात थंड पाण्याच्या, त्या 3 शाळेला 3 आपण देणार आहे. त्याच नंतर 3 अपंगांना 3 गाड्या देणार आहोत. बॅटरीच्या गाड्या ज्या बाईक असतात बॅटरीवाल्या, त्या 3 आपण देणार आहोत. आणि त्यानंतर जे मान्यवर येणार आहेत त्या मान्यवरांच्या हस्ते या सर्व कार्यक्रम संपन्न सुरुवात करणार आहोत.
श्रीराम किशोर शरण महाराज येणार आहेत, त्यांचा कार्यक्रम कधी असणार आहे?
श्रीराम किशोर शरण महाराज 29 तारीख, 30 तारीख आणि 31 तारीख संध्याकाळी त्यांचा 6 वाजता कार्यक्रम चालू होणार आहे तर 9 वाजेपर्यंत सर्व भक्तगणांनी याचा लाभ घ्यावा. खूप चांगला कार्यक्रम करतात तेही. आणि 1 तारखेला भस्म आरती सारखा कार्यक्रम आहे, खूप छान, आपल्या इकडे कधी झालेला नाही, तोही पहा. त्या कार्यक्रमाला 1 तारखेला या, कारण तो कार्यक्रम आपण कधी बघितलेला नाही असा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याही कार्यक्रमाचा 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत त्याचा टायमिंग आहे. आणि 2 तारखेला या कार्यक्रमाची सोमवारी समाप्ती होणार आहे. 2 तारखेला पहिले हवन होईल, हवनाच्या नंतर भंडारा आणि या कार्यक्रमाचा समापन होईल.
तर या सर्व कार्यक्रमांना नागरिकांनी यावं म्हणून आवाहन
सर्व हिंदू बंधूंना, सनातन धर्म लोकांना हात जोडून विनंती आहे की या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्या. हा खूप तळमळीने आम्ही कार्यक्रम सुरू केला होता, धर्मजागृतीसाठी हा कार्यक्रम सुरू केला होता आणि हा आज 23 बोलता बोलता 23 वर्षावर आले. आणि ह्यासाठी रामानंदाचार्य जगद्गुरू स्वामीजी येत आहेत आपल्या सेवेसाठी. आपण नक्की 26 तारखेला या सोमवारी आणि जनजागृतीसाठी हात जोडून विनंती करतो की जनजागृती आपली आता झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही 23 वर्षापासून ही सुरुवात केलेली आहे आणि आता जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे. विकास पुरुष खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी 350 करोड या मंदिरासाठी फंड दिलेला आहे आणि आता पण नदीवर एक मोठा काम सुरू आहे. या 2 वर्षात इथं जी तुम्हाला कंपाऊंडच्या बाहेर जी घाण दिसतंय ती सगळी सुशोभीकरण होणार आहे. खासदार श्रीकांत शिंदे साहेब जातीने याच्यावर लक्ष देत आहे आणि 350 करोड म्हणून त्यांना आम्ही विकास पुरुष म्हणतो की 350 करोड आजपर्यंत इथं कोणी दिले नव्हते आणि याचा पूर्ण पुरातन शिवमंदिर अंबरनाथचा कायापालट होणार आहे. आणि साहेबांनी सांगितलंय अजून जेवढा पैसा लागेल नदी सुशोभीकरणासाठी किंवा अजून त्या याच्यात कमी पडतील पैसे, तो सगळा फंड मी तुम्हाला देणार आहे. आजूबाजूला काही राहणार नाही. एक अगदी सुंदरसा आजूबाजूचा परिसर खासदार साहेबांनी वचन दिलेलं आहे का मी हे सर्व पूर्ण करणार.
लेकिन सर, जिस शिव मंदिर.
आप बहुत सालों से उसकी मांग करते हैं.
हम लोग हमेशा, क्योंकि ये चीज पुरातन खाते के हाथ में है, उनका ऐसा कहना है कि यहाँ इसको ऊपर कोई भी कुछ कर नहीं सकते, पर यहाँ बहुत सारे चीज की अभी जरूरत है. 25-30 साल पहले उन्होंने कुछ काम किया था पत्थर का, तो अभी बहुत जल्दी हम लोग उनसे प्रार्थना करेंगे, हाथ जोड़ के बताते रहे, उनको लेटर दे रहे कि जल्दी से जल्दी जब तक वहाँ का सुशोभीकरण हो रहा है तो ये जो बारिश का पानी अंदर गिर रहा है उसको बंद करने के आपके पास क्या टेक्नोलॉजी है वो आप चला के, वो टेक्नोलॉजी लगा के ये पानी मेहरबानी करके बंद कीजिए. और जो मूर्ति का घसरण हो रही है, जो मूर्ति टूट रही है, उसको किस ढंग से आप बचा सकते हैं तो उसको बचाने की कोशिश करिए.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.